काही दिवसापूर्वीच लोणावळ्यात भुशी धरणामध्ये एकाच कुटुंबातील 5 जण वाहून गेल्याची घटना घडली. ही घटना ताजी असताना पुढील काही तासातच ताम्हिणी घाटातील प्लस व्हॅली येथे एका तरुणाने धबधब्यात उडी मारली आणि जोरदार प्रवाहामध्ये तो वाहून गेल्याचा प्रकार समोर आला होता. सोशल मीडियावर या दोन्ही घटनांचं थरारक व्हिडिओ व्हायरल झाले होते. आता असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये एका मिनिटामध्ये धबधब्याचे पाणी कसे वाढते हे आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हायरल व्हिडिओ एका धबधब्याचा आहे, जिथे सुरुवातीला खडकाळ भागातून पाणी वाहताना दिसत आहे. सुरुवातीला पाण्याचा प्रवाह अगदी कमी आहे. हे धबधब्याचे पाणी मागून एका उंच डोंगरावरून कोसळत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पुढील काही सेकंदातच डोंगरावरून वाहणारे पाणी वाढते आणि पुढच्या काही सेकंदामध्ये धबधब्याचे अक्राळ विक्राळ स्वरूप पाहायला मिळते. पाण्याचा जोरदार प्रवाह वाट मिळेल तिथून वाहू लागतो. व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांच्या अंगावर काटा उभा राहतो. धबधब्यासारख्या ठिकाणी अशा घटना घडण्याची खूप जास्त शक्यता असते. यामुळे अशा ठिकाणी भेट देताना सतर्कता बाळगणे आवश्यक आहे.